आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
खाली आदरणीय सुजय नाना शिंदे आणि त्यांचे सर्व तेवीसच्या तेवीस सहकारी हे निश्चितपणाने देतील. त्या जतचा चेहरा मोहरा बदलून जत शहराला जे सामान्य नागरिकाला जी गरज आहे ती निश्चितपणानं काँग्रेस पक्षच पुरवू शकतो. काँग्रेस पक्षच या नेतृत्वाखाली या जत शहरामध्ये चांगल्या विचाराची माणसं निवडून जातील. की जो विचार या शहराला आवश्यक आहे, जे सामान्य माणसाला पाहिजे आहे, त्यासाठी आज अनेक कार्यकर्ते या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्यांचं स्वागत करून आपण सर्वांनी हे तेवीस आमच्या काँग्रेस पक्षाच्या हाताच्या चिन्हावर लढणारे तेवीस उमेदवार वेगवेगळ्या अकरा प्रभागामध्ये आणि काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार आदरणीय मार्केट कमिटीचे सभापती सुजय नाना शिंदे की ज्यांना गेल्या या जतच्या स्थापनेपासून कैलासवासी बी आर काका शिंदे असतील, कैलासवासी अशोकदादा शिंदे असतील, त्यांच्या रूपानं हा जत शहरातल्या युवकाशी नाळ जोडलेला एक तरुण कार्यकर्ता आहे. वडीलधाऱ्या माणसांचा आदर ठेवून, वडीलधाऱ्या माणसांचा आदेश शिरसावंद्य मानून ते काम करणारा कार्यकर्ता आहे. माता भगिनींना सोबत घेऊन त्या जत शहराच्या विकासासाठी एक वेगळं मॉडेल देऊन ते जत शहर या सांगली जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक आदर्श जिल्हा कर आदर्श शहर करण्याची भूमिका त्यांची निश्चितपणानं आपल्याला दिसून येते. त्यामुळे माझी आपणा सर्वांना निश्चितपणानं पत्रकारांना मनापासून आम्हाला विनंती आहे की या पॅनलला तुम्ही आशीर्वाद द्यावा. या पॅनलचा विचार हा काँग्रेस पक्षाचा विचार आहे. काँग्रेस पक्ष हा तळागाळातला पक्ष आहे. सर्वसामान्यांना सोबत घेऊन चांगल्या विकासाच्या योजना राबवणं आणि सर्वसामान्य पक्षांना, सर्वसामान्य लोकांना, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन न्याय देण्याची भूमिका आदरणीय विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये आपल्याला करायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी या पॅनलला पाठिंबा द्यावा. तुमचा विचार, पत्रकार हा चौथा आधारस्तंभ आहे, या चौथा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभा म्हणून या जत शहराच्या विकासाला, जत शहराच्या चेहरामोहरा बदलायला, जत शहरामध्ये चांगल्या विचाराची माणसं यायला की जे लोकांचं काम करू शकतील, जे सर्वसामान्य सोबत घेऊ शकतील, अशा माणसाला संधी देण्यासाठी आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली सुजय नाना शिंदे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या माध्यमातून या तेवीस नगरसेवकांना चांगल्या मतानं निवडून द्यावं आणि तुम्ही सगळ्या पत्रकारांनी काँग्रेस पक्षाच्या सोबत भूमिका ठेवून तशा प्रकारचा विचार द्यावा, अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. परत एकदा सर्वांचं स्वागत करून.
आज जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा गट, भाजप आणि त्याचबरोबर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमात महाविकास आघाडीच्यावर विश्वास ठेवून या जत नगरी परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महाविकास आघाडीतले सर्व पक्ष घटक आणि ज्यांनी या ठिकाणी आज प्रवेश केला त्यांचं या ठिकाणी मी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. आणि त्याचबरोबर जत नगर परिषदेची निवडणुकीला सामोरं जात असताना या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज जो जत शहरातल्या सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास आज या निमित्तानं आपल्या समोर येत आहे. आणि आतापर्यंत काँग्रेसच्या माध्यमातून या जत नगर परिषदेच्या वर जो काही सत्ता असताना विकास कामं झाली त्या विकास कामाच्या माध्यमातून आज या इतर लोकांनी आज विश्वास ठेवून आणि काँग्रेस हा पक्ष असा आहे की सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे. सर्वसामान्य सामान्य लोकांच्या हिताचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामुख्यानं काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे सर्व पक्ष घटक या ठिकाणी जे काही आमचे उमेदवार येणाऱ्या जत नगर परिषदेला असतील, चांगल्या मताधिक्यानं या ठिकाणी निवडून येतील. आज या निमित्तानं रासप आमचे महाविकास आघाडीचे सदस्य घटक आहेत, त्यांना या ठिकाणी आम्ही जागा दिलेली आहे. बहुजन वंचितच्या माध्यमातून सुद्धा जे जे काही मित्र पक्ष आहेत त्यांना समाविष्ट करून घेऊन आज महाविकास आघाडीतले शरद पवार गटा गटाचे राष्ट्रवादीचे सगळे सदस्य आमच्याबरोबर आहेत आणि या माध्यमातून येणारी जत नगर परिषदेची निवडणूक आम्ही चांगल्या ताकदीनं या जत शहरातल्या सर्वसामान्य लोकांना जे अपेक्षित जतचा विकास आहे तो या निवडणुकीच्या माध्यमातून आमचे नगर नगराध्यक्षाचे उमेदवार असतील, त्याचबरोबर नगर नगरसेवकाचे उमेदवार असतील, हे या ठिकाणी आम्ही प्रामुख्यानं या जत शहराचा चेहरामोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची या येणाऱ्या काळात निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.